पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला, सकाळच्या पारी, सकाळच्या पारी हरिनाम बोला, हरिनाम बोला. पाणी बचत करूया चला, पाणी बचत करूया चला. वासुदेव आला वासुदेव आला, वासुदेव आला वासुदेव आला. सकाळच्या पारी हरिनाम बोला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. पाणी बचत करूया चला, पाणी बचत करूया चला.
अरे काय वासुदेवाचं काम काय आहे? देवाधर्माचं नाव घ्यावा, भूपाळी म्हणावा. हे काय पाणी पाणी काय चाललंय? का पाण्याची काय कॅसेट लावून ठेवली सकाळी सकाळी? हा, मला काय कळा ना भाई.
तुम्हाला माहिती आहे का काय चाललंय आता? पाणी पुरवठा व्हायना, पाणी पण कमी राहिले, म्हणून मी वासुदेव आला म्हणायच्या ऐवजी पाणी बचत करा म्हणतोय.
अहो दादा, आजकाल पाण्याला खूप महत्त्व आलेलं आहे. शहरात एक दिवसाआड पाणी येत आहे, ग्रामीण भागामध्ये आठ आठ दिवसाला पाणी येत आहे. वासुदेवांना त्यांचे देवाचं नाम घेण्याऐवजी पाण्याचं नाव घ्यायचं घ्यावं लागतंय. ते लोककलेचे उपासक आहेत, लोककला जपतायत, परंपरा जपतायत, तर त्यांनी देवाच्या नावाच्या ऐवजी पाण्याचं नाव बचत करा असं म्हणतायत. तर आपल्या सर्व शहरवासियांना समजलं पाहिजे की आपण पाण्याची बचत केली पाहिजे, पाण्याचा थेंब आणि थेंब आपण वाचवला पाहिजे, हा संदेश त्यातून आपल्याला देत आहेत.
वा वा वा.
बरोबर आहे, बरोबर आहे, माझी बाजू घेतली तुम्ही, बरोबर आहे, पण फार कमी लोक आहेत हो अशी माझी बाजू घेणारे, फार कमी लोक आहेत.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. अहो, इथं शहरातली लोक पाण्याचा काही वापर करतात, नळ खोलला की ते बंद करायचा का नाही विसरूनच जातात. तुम्ही खेडेगावात बघा, शेतकऱ्यांची काय तरा झालेली आहे. शेतीला पाणी भेटत नाही, त्यांना प्यायला पाणी भेटत नाही. खेडेगावातील स्त्रिया ह्या कितीतरी कोसभर लांब जाऊन शिनी एक हांडाभर पाण्यासाठी कोसभर लांब जातात, तेव्हा कुठं पाणी भेटतंय? अहो, पिकं मरतात, गुराढोरांना पाणी भेटत नाही.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला.
ए बोंबल भिक्या, काय बडबड लावली? झोप मोड करतो होय रे माझी सकाळ सकाळी. काय आलाय बोंबलत बोंबलत इथं? हा, दिसत नाही का झोपलोय मी? रविवारचा दिवस आहे आज, कशाला बोंबलतो रे?
अहो दादा, मी कशासाठी आलो हे तरी ऐकून घ्या ना माझं.
कशाला ऐकून घ्या? झोपायचं सोडून तुझं काय ऐकून घ्या? आणि हे काय कोंबडीचे पिसं लावून आलाय? हा, दिसत नाही का माझ्या डोळ्याचं ऑपरेशन झालंय, पेशंट आहे मी, झोपलोय, झोपू द्यायचं. सकाळ सकाळी ठणाना लागला बोंब लायला तो.
आ, तुम्ही तुम्ही झोपले मला कसं कळणार आहे दादा?
हा,
तुम्ही झोपल्या तुमच्या डोळ्याला ऑपरेशन झालं कसं कळणार आहे मला?
अरे पण वेळ काय आहे? इतक्या सकाळ सकाळी यायची गरज आहे का काय? दहा वाजेला, चार वाजेला ये दुपारी.
अहो दादा, तुम्ही मराठवाड्यात जा, काय अवस्था बघा, मग तुम्हाला कळल. तुम्हाला झोप आहे, लोकांची झोप उडाली आणि तुम्ही झोपीसाठी म्हणताय.
मग कशाचं बोलू? बोला की.
मग आज मराठवाड्यात लोक रात्रभर जातात पाण्यासाठी आणि तुम्ही म्हणता झोप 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 झोप.
ते अहो बरोबर आहे, पाण्याचा विषय आहे. ते कोंबडीचे पिसं कशाला लावली तुम्ही?
अहो तू अहो चष्माला तुमचे डोळे गेले काय ते मला काय माहिती, पण मी पाण्यासाठी, पाणी वाचवण्यासाठी फिरतोय.
चष्मा लावलेला दिसत नाही का मी ऑपरेशन झालंय?
माझं धार्मिक काम सोडून पाणी वाचवण्यासाठी मी फिरतोय दादा.
दादा भांडणं करू नका. वासुदेव हे सकाळी सकाळीच येत असतात, दुपारचे येत नसतात दादा, तुम्ही समजून घ्या.
आपण आम्ही मुलांना शाळेमध्ये शिकवतच असतो की पाण्याची बचत करा, पाण्याचं जतन करा, पण पाल्यांबरोबर पालकही अ, जागरूक झाले पाहिजे. शिळा पाणी ओतून देऊ नका. अ, प- पूर्वी पाणी चोवीस तास होतं, आता ते दिवसा दिवस सकाळ संध्याकाळ येऊ लागलं. त्याच्यानंतर आता ते एक दिवसावर आले. आता एक दिवसानंतर फक्त एक सकाळी येऊन दुसऱ्या दिवशी येत नाही, दिवसाआड पाणी येतं. ही प- पाणी बचत पुढे तीन दिवसावर जाईल तर आपण काय करायचे? अशा परिस्थितीत आपले सर आपल्याला सगळं सांगतील.
हा ताई, तुम्ही बरोबर बोलले.
नाही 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 ऐका ऐका वासुदेव, हो काय हो तुम्ही त्याला पिस पिस लावली म्हणले? होय? अरे काय ती कोंबडीची पिस? कोंबडीची पिस नाही आहेत ती, मोर पिस आहेत. आणि मोर पिस आहे नीट बघा.
बघा बघा डोळे काढून आता आता डोळे कुठे गेले?
आ, मोर
आता कसं दिसतंय? आता कसं दिसतंय?
हा, नाही नाही मोर पिस आहेत, मोर पिस आहेत.
हा, माझे डोळे झाले आणि डोळे झाले म्हणतात, आता कसं दिसतंय?
हा आणि हा हा
ते दिसते मला, डोळे दिसते.
आणि काय महत्वाची गोष्ट बर का मास्तरीनबाई, की हा जो वासु वासुदेव आपल्याकडे आलेला आहे, हा तर तो पाणी ऐका, पाण्याबद्दल बोलतोय ना, वाईट नाहीये ते, कारण आपल्याकडे ही पंचमहाभूत आहेत, माहिती आहे का कोणती कोणती? हा, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. मग हे देव नाही तर काय? मला सांगा, हा सूर्यनारायण आग ओकतोय आपल्याला, नाही का लाई लाई होती, लाई लाई होती का नाही सगळ्यांना उन्हाळ्याच्या दिवसात? हा होती का नाही बाळांनो? होती. हा मग मला सांगा, ही लाई लाई करणारा हा सूर्यदेव बरं का, आपण आपल्या घरामध्ये एक दिवा लावला बरं का भाऊ, एक दिवा जर लावला तर तो फक्त दहा फूट पंधरा फूट प्रकाश देतो, त्याच्या पुढे अंधारच असतो सगळा. तर हा एवढा मोठा सूर्यनारायण देव आहे, अख्ख्या जगाला प्रकाश देतो.
लागली वन वन फिरायला, लागली वन वन फिरायला.
बाबा जरा पाण्याचा वापर कर, बाबा जरा पाण्याचा जपून वापर कर, बाबा जरा जपून पाण्याचा वापर कर. झाडे सुकली झाडे लावली, झाडे सुकली झाडे लावली, झाडे जगवली, पाणी येईल बराबर, पाणी येईल बराबर. मावशी जरा पाण्याचा वापर जपून करा, मावशी जरा पाण्याचा जपून वापर करा. पाणी वाचून नको कोणी मरायला, पाणी वाचवा जीवन वाचवा, पाणी वाचवा जीवन वाचवा. सांगतो जोडीने दोन्ही कर, सांगतो जोडीने दोन्ही कर. वासुदेव म्हणतोय जपून पाण्याचा वापर कर.
पाणी प्यायला लागत आहे. बरं का?
आता दादा मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला मी सांगतो, तुम्ही म्हणत होते झोप मोडली, तुम्हाला माहिती का एक लिंबाचं झाड एका पावसाळ्यामध्ये शंभर फूट पाणी घेऊन जातंय, शंभर फूट, दहा हजार लिटर पाणी शंभर फूट घेऊन जातंय. आणि तुम्ही देशी झाडं लावली ना, वड पिंपळ, तर एक कोटी लिटर पाणी जमिनीत घेऊन जातंय एका पावसाळ्यामध्ये.
हा हा हा
याची माहिती का तुम्हाला? हा, म्हणजे एक प्रकारचे फुकटच पाईपलाईन आहे ती, पण तुम्हाला महत्व येणार नाही. आणि तुम्ही सांगताय बालीमध्ये विकत पाणी घेताय, हे पण सांगा इथं.
बालीमध्ये पाणी वीस हजार रुपयाची एक बाटली, खोटं असेल तर नेटला चेक करा. बालीमध्ये प्यायच्या पाण्याच्या बाटलीची किंमत किती आहे? वीस हजार रुपये. आणि पाणी फुकट मिळत नाही, हा त्याचा पुढचा विषय. पटतंय मला तुम्ही जे सांगताय ते. हा.
मोरपिसा आहेत आणि मोरपिसा नीट बघा.
बघा बघा डोळे का आता, आता डोळे कुठे गेले?
आ, मोर
आता कसं दिसतंय, आता कसं दिसतंय?
हा, नाही नाही मोरपिस आहेत, मोरपिस.
हा, माझे डोळे झाले आणि डोळे झाले म्हणते, आता कसं दिसतंय?
हा आणि हा हा
ते दिसतंय मला, डोळे दिसते.
आणि काय महत्वाची गोष्ट, ही जागा नाही पुरत आता राहण्यासाठी, माणूस मारतोय एकमेकासाठी. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. जो वासु वासुदेव आपल्याकडे आलेला आहे हा, तर तो पाण्या ऐका, पाण्याबद्दल बोलतोय ना, वाईट नाहीये ते, कारण आपल्याकडे ही पंचमहाभूत आहेत, माहितीये का कोणती कोणती? हा, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. मग हे देव नाही तर काय? मला
विहिरीत पाणी, वडिलांनी पाहिलं विहिरीत पाणी, आणि जसं पाहिलं तर मुलं कुठं बघतील बाटलीत पाणी, मुलं बघतील बाटलीत पाणी, नातवंडे बघतील कॅप्सूल मध्ये पाणी, आणि नंतर आपल्या येईल डोळ्यात पाणी, नंतर येईल आपल्या डोळ्यात पाणी.
हा हा हा
गांभीर्याने घ्या, गांभीर्याने घ्या, आपल्या डोळ्यात पाणी आणू नका. हा पाण्याचा खूप गंभीर प्रश्न आहे.
हा ते बरोबर आहे तुमचं.
झाडे लावा, झाडे जगवा, झाडा झाडांमधून पाण्याची बचत करा. वडाचं झाड आणि पिंपळाचं झाड लावा आणि पुढच्या पिढीच्या बच पाणी बचतीसाठी निर्धार करा.
पाणी भेटत नाही, त्यांना प्यायला पाणी भेटत नाही. खेडेगावातील स्त्रिया ह्या कितीतरी कोसभर लांब जाऊन शिनी एक हांडाभर पाण्यासाठी कोसभर लांब जातात, तेव्हा कुठं पाणी भेटतंय? अहो पिकं मरतात, गुराढोरांना पाणी भेटत नाही.
वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. अहो दादा, तुम्ही मराठवाड्यात जा, काय अवस्था बघा, मग तुम्हाला कळेल. तुम्हाला झोप आहे, लोकांची झोप मोड आली आणि तुम्ही झोपेसाठी म्हणताय.
मग कशाचं बोलू, बोला की.
मग मराठवाड्यात लोक रात्रभर जातात पाण्यासाठी आणि तुम्ही म्हणा झोप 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 झोप.
ते अहो बरोबर आहे, पाण्याचा विषय, ते कोंबडीच्या पिसं कशाला लावली तुम्ही?
अहो तू अहो चष्म्याला तुमचे डोळे गेले काय ते मला काय माहिती, पण मी पाण्यासाठी, पाणी वाचवण्यासाठी फिरतोय.
चष्मा लावलेला दिसत नाही का? मी ऑपरेशन झाले.
माझं धार्मिक काम सोडून पाणी वाचवण्यासाठी मी फिरतोय दादा.
दादा भांडणं करू नका. वासुदेव हे सकाळी सकाळीच येत असतात, दुपारचे येत नसतात दादा.
आपण आम्ही मुलांना शाळेमध्ये शिकवतच असतो की पाण्याची बचत करा, पाण्याचं जतन करा, पण पाल्यांबरोबर पालकही जागरूक झाले पाहिजे. शिळा पाणी ओतून देऊ नका. पूर्वी पाणी चोवीस तास होतं, आता ते दिवसा दिवस सकाळ संध्याकाळ येऊ लागलं. त्याच्यानंतर आता ते एक दिवसावर आलंय. आता एक दिवसानंतर फक्त एक सकाळी येऊन दुसऱ्या दिवशी येत नाही, दिवसाआड पाणी येतं. ही पाणी बचत पुढे तीन दिवसावर जाईल तर आपण काय करायचे? अशा परिस्थितीत आपले सर आपल्याला सगळं सांगतील.
हा ताई, तुम्ही बरोबर बोलले.
नाही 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 ऐका ऐका वासुदेव, ओ काय हो तुम्ही चालू आहे. पूर्वी एक रोज यायचं, आता दिवसाआड येतं, मग अजून एक दिवस वाढला आणि परत आणखीन एक दिवस वाढला, काय करणार तुम्ही?
मग कळल लोकांना काय ती, मग कळल.
हा हा मग कळल नाही, म्हणून पाणी बचत केली पाहिजे. का हो, तुमचं काय मत आहे?
अगदी बरोबर आहे. पूर्वीची धरणांमध्ये पाण्याचा साठा भरपूर असायचा, कारण त्या ठिकाणी गाळ नसायचा. परंतु आता वर्षानुवर्ष तो गाळ काढलाच जात नाही आहे आणि त्यामुळे पाण्याची जी प-, प-, पातळी आहे ती कमी झालेली आहे. त्यामुळे मी स-, आमच्या पथनाट्यातर्फे दोन्ही संस्थांच्या वतीने विनंती करतो, इथं कोणी सरकारी अधिकारी आले असतील, कोणी न-, मग-, महापालिकेचे असतील आणि सरकारने याकडे लक्ष देऊन धरणातल्या गाळ जास्तीत जास्त पाणी कमी झाल्यावर काढला पाहिजे. उन्हाळ्यामध्ये पाणी कमी होतं आणि त्यावेळी हा गाळ काढला गेला पाहिजे अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
आपल्या पवना धरणामध्ये किती पाणी आहे कुणी मला सांगावं? नऊ टी एम सी पाणी आहे. किती? नऊ टी एम सी पाणी आहे. त्या नऊ टी एम सी पाण्यावर आपण नाही का जवळजवळ पंचवीस लाखाच्या पेक्षा जास्त पिंपरी चिंचवड शहरातली माणसं आपण नाही का पाणी पित आहोत, बरोबर आहे तुमचं, पण आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये नऊ टी एम सी पाणी आहे आणि खडकवासला पुण्यात पुणे पुण्यात शहराचा जर विचार केला आपण तर पुणे शहरामध्ये त्या खडकवासला धरणामध्ये दोन टी एम सी पाणी असतं आणि मागं त्याच्या मागं पानशेतचं धरण आहे, तिथं सत्तावीस टी एम सी पाणी आहे. म्हणजे त्यांच्याकडे एकोणतीस टी एम सी पाणी जवळजवळ साठा आहे. पण पुण्याची लोकसंख्या एक कोटीच्या आसपास गेलेली आहे आता. त्यामुळे नाही का त्यांना ते पाणी आज पुरत असेल, उद्या आणखीन जर लोक कुणाला आपण रोखू शकत नाही शहरात येऊ नका. अहो लोकांची शेती आहे, शेती करणाऱ्या एखाद्या कष्टकरी माणसाला वाटतं की आपलं लेकरू नाही का जाऊन कुठेतरी शहरात जाऊन कामधंदा केला पाहिजे, म्हणून ते शहरात येतं. येतं का नाही? हा, तर ते शहरात येतं. मग असं तो आला, मग त्याची बायको आली, मग त्याला पोरं झाली, मग असं वाढत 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 जाणार आहे. हे कुठपर्यंत वाढणार वासुदेवा? हे अवघड आहे, अवघड आहे बरं, अवघड आहे पाणी.
म्हणूनच मी झोपत नाही हो, मी झोपत नाही.
हा
आणि अशा तरुणांना जागा करायचं काम माझं आहे.
वा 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 वा
ह्या तरुणांना जागा करायचं काम नऊ नऊ वाजेपर्यंत झोपतात आणि माझ्यासारख्या माणसाला पहाटेपासून मी गल्लोगल्ली फिरून पाण्याचा ब- संदेश देतोय आणि मला उलट बोलतात हो.
हा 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 ते बोलतात ते ठीक आहे. आणि काय सांगता जरा थोडं सांगता का?
झाडे लावा, झाडे जगवा, झाडा झाडांमधून पाण्याची बचत करा. वडाचं झाड आणि पिंपळाचं झाड लावा आणि पुढच्या पिढीच्या बच पाणी बचतीसाठी निर्धार करा.
हो, तुम्ही कोणत्या गावाहून आले?
आम्ही आलो की लांब साताऱ्यावरून आलोय.
बरं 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 तिकडं साताऱ्याकडं तर पाणी बरंच आहे म्हणतात का? बरं मग दाखवा तो खटाव तालुका का काय तो दुष्काळीच आहे म्हणतात. खटाव ऐकून आहे बरं का आम्ही की खटाव तालुका दुष्काळी असतो. आता कशी परिस्थिती आहे माहिती नाही, जरा सांगता का?
अहो, पाणी तिथे भेटतच नाही. खटाव तालुक्यात तर खूपच दुष्काळ आहे.
हा
पाण्यासाठी वणवण करावी लागते त्यांना. कुठं कोसभर जातील तेव्हा कुठं एक हांडाभर पाणी भेटतं या. अशी तिथं लय परिस्थिती आहे.
हा
गुराढोरांना पाणी तर भेटत नाही, माणसांना तर भेटत नाही, कोंबड्यांना भेटत नाही आता सात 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 चालूमध्ये.
बरोबर आहे, तुम्ही पाणी पाणी सांगताय. आम्ही लहानचे मोठं पाणी पंधरा दिवसाला यायचं. आता कुठं आम्हाला सुख मिळालंय, शहरात आलोय, चार पैसे आले, परत आता पाणी बचत करू का आम्ही?
अहो पण सर, पाय पैशात पाण्याचं नको करा, सगळ्याकडेच पैसे नाहीत आहे.
आयुष्य आमचं असंच जायचं.
अहो वीस रुपयाला बिसलरी घ्यायला लागती आता. उद्या तीस झाली तर काय करणार? तीसला पण घ्यावं लागल, पन्नासला झाली तर पन्नासची घ्यायला लागल.
अहो दादा, तुम्ही घेता मग गरिबाने काय करायचं?
अहो गरीब ऐका, गरीब पाणी सगळ्यांना लागतं, गरीब श्रीमंत भेद नाही पाण्याजवळ.
पैसे पैसे कुठून आणणार ते गरीब?
पैसे अहो काही ना काहीतरी करावं लागल. एखादी गोष्ट कमी करतील, नाही हॉटेलला जाणार पण पाणी तर प्यायला लागेल का नाही बाबा? हा तो वासुदेवा तुम्ही लय चांगलं काम करतोय रे बरं का. त्या वासुदेवा जर उद्या जर उद्या पंचवीस लाखाच्या ऐवजी इथं पन्नास लाख लोक आली तर
काय करायचं?
राहतं, फरशी धुवा, गाड्या धुवा, घर भिजून जातं. मोटर बंद करायचीही कुणास घाई नसते, पण तरीही ताई पाणी जपून वापरा बाई. हंडाभर पाण्यासाठी गावात गाव तिकडे जागतंय, तासभर झिरा उपसल्यावर पाणी पुरतं भागतंय.
उन्हातानात अनवाणीच पाणी हुडकताय पाय, धावते धावते कुणाची माय, वाटी वाटी पाणी उपसून हंडा भरते भरत नाही. शहरातल्या बाई, शहरातल्या ताई पाणी जरा जरा जपून वापरा बाई, शहरातल्या ताई पाणी जरा जपून वापरा बाई.
फेकू नको रे मानवा तू पाणी, फेकू नको रे. पाण्याची नसडी, पाण्याची नसडी करू नको रे मानवा तू पाणी, फेकू नको रे मानवा तू पाणी, फेकू.
विराटली नदी सुकली विराटली, बोंब झाली या गावभर, बोंब झाली या गावभर. काका जरा पाण्याचा जपून वापर कर, काका जरा जपून पाण्याचा वापर कर. मार्च एप्रिल महिन्याला, मार्च एप्रिल महिन्याला हंडा घेऊन बाई ग लागली वनवन फिरायला, हंडा घेऊन बाई ग लागली वनवन फिरायला. गळा सुकला तहान लागली, गळा सुकला तहान लागली, लागली वनवन फिरायला.
नदी सुकली, नदी सुकली विहीर आटली, नदी सुकली विहीर आटली, बोंब झाली या गाव भर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. मार्च एप्रिल महिन्याला पडली कोरड गावाला, मार्च एप्रिल महिन्याला पडली कोरड गावाला. हंडा घेऊन बाई लागली वनवन फिरायला, हंडा घेऊन बाई लागली वनवन फिरायला. गळा सुकला, गळा सुकला तहान लागली, गळा सुकला तहान लागली, जीव होई खाली वर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर.
जर वाचवाल पाण्याला तर वाचवाल जीवाला, जर वाचवाल पाण्याला तर वाचवाल जीवाला, तवा तुझ्या माह्या अर्थ येईल जगण्याला, तवा तुझ्या माह्या अर्थ येईल जगण्याला. झाडे लावली झाडे लावली झाडे जगली, झाडे लावली झाडे जगली, पाणी येईल भराभर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. चंद्रकांत गातोया गाव साक्षर करण्याला, चंद्रकांत गातोया गाव साक्षर करण्याला, पाण्या वाचून कोणी नको की मरायला, पाण्या वाचून कोणी नको की मरायला. हम्म, पाणी वाचवा, पाणी वाचवा, जीव वाचवा, पाणी वाचवा, जीव वाचवा, सांगतो जोडून दोन्ही कर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. मार्च एप्रिल महिन्याला पडली कोरड गावाला, मार्च एप्रिल महिन्याला पडली कोरड गावाला, हंडा घेऊन बाई लागली वनवन फिरायला, हंडा घेऊन बाई लागली वनवन फिरायला. गळा सुकला, गळा सुकला तहान लागली, गळा सुकला तहान लागली, जीव होई खाली वर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर.
जर वाचवाल पाण्याला तर वाचवाल जीवाला, जर वाचवाल पाण्याला तर वाचवाल जीवाला, तवा तुझ्या माह्या अर्थ येईल जगण्याला, तवा तुझ्या माह्या अर्थ येईल जगण्याला. झाडे लावली, झाडे लावली, झाडे जगली, झाडे लावली, झाडे जगली, पाणी येईल भराभर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. चंद्रकांत गातोया गाव साक्षर करण्याला, पाण्या वाचून कोणी नको की मरायला. पाणी वाचवा, पाणी वाचवा, जीव वाचवा, पाणी वाचवा, जीव वाचवा, सांगतो जोडून दोन्ही कर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर.